मुंबई येथील अफान कुट्टी हा एकोणावीस वर्षाचा मुलगा रुबिक्स क्यूबवर इंग्रजीतील नाव साकारत विश्वविक्रमाकडे वाटचाल करत आहे. तो डोळ्यांवर पट्टी बांधून रुबिक्स क्यूबच्या माध्यमातून कुठलेही नाव कमीत कमी वेळात साकारतो. त्याने शालेय शिक्षण मंत्री नामदार दादा भुसे यांचे नाव व फोटो कमीत कमी वेळात साकार केले. त्याच्या उत्कृष्ट कामगिरीचं मंत्री भुसे यांनी कौतुक करून त्याचे अभिनंदन केले. अफान कुट्टी हा रुबिक्स क्यूबवर निरनिराळ्या पद्धतीने ए ते झेडपर्यंत अक्षरे साकारून विश्वविक्रमाच्या तयारीसाठी प्रयत्न करतोय. तो डोळ्यावर पट्टी बांधून सहजतेने कुठलेही नाव अतिशय उत्तम पद्धतीने साकारतोय. त्याच्या कार्यशैलीची Limca Book of Record, India Book of Record मध्येही नोंद झाली आहे. सध्या तर त्याची गिनीज बुकमध्ये देखील नोंद होण्याची शक्यता आहे. अफान कुट्टी याने तर शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांच्या कार्यालयाला भेट देऊन त्याने मंत्री दादाजी भुसे यांचे नाव व फोटो अतिशय उत्कृष्ट पद्धतीने साकार केला होता. त्याच्या अदागिरीची मंत्री दादाजी भुसे यांनी प्रशंसा करून त्याचे कौतुक व अभिनंदन केले. या प्रसंगी माता हिंगलाज वृत्तवाहिनीचे Dhule चे सहसंपादक Rais Shaikh, Popular Publishers and Distributors Private लिमिटेडचे मॅनेजिंग डायरेक्टर सुधीर गोकर्ण, फिल्मी ॲक्टर्स तथा बागी फिल्म फेम शौर्य भरद्वाज, अफान कुट्टी याचे वडील रफिक कुट्टी आदी उपस्थित होते.